नमस्कार S T C family. नवीन व्हिडिओ आला आहे म्हणजे लाईक तो बनता है. चला आधी लाईक करून घ्या. आपल्या या स्टोरीला सहा लाख व्ह्यूज आणि चाळीस हजारांपेक्षा जास्ती लाईक्स मिळाले आहेत. याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गेल्या काही दिवसांपासून रोज व्हिडिओ टाकता येत नाही याबद्दल सॉरी, पण खात्री बाळगा, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीसारखेच आणखी भरपूर स्टोरीज तुम्हाला या चॅनलवर ऐकायला मिळतील. तर तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. कमेंटद्वारे नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे तेविसावा भाग. रेस्टॉरंट साईटवरील रोमॅन्टिक क्षण. मीत, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मी नेहमी स्वप्न पाहायचे की माझं लग्न म्हणजे माझ्या आयुष्यातले असे काही क्षण असतील जे इतर सगळ्या क्षणांपेक्षा वेगळे आणि खूप खास वाटतील. आणि आता जसं सगळं घडत आहे त्यामुळे असं वाटतंय की माझं स्वप्न सत्यात उतरत आहे, माया म्हणाली. मीतने तिच्या हातावर आपला हात ठेवला. माया, तुझं स्वप्न पूर्ण करणं माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट आहे. तुझ्या चेहऱ्यावरचं हे हसू कायम ठेवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, मीत बोलला. ते दोघं एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरवून गेले. खोलीत एक अदृश्य गोडसर शांतता पसरली होती. मायाने थोडासा लाजत विषय बदलण्याचा प्रयत्न केला. मीत, आपण गोव्यात कसे फोटो काढणार आहोत याचा विचार केला आहेस का? मी प्लॅनरने सांगितलेल्या थीम्स पाहिल्या आहेत, पण मला वाटतं की तिथे आपण खूप मजा करू, माया म्हणाली. थीम्स तर आहेतच, पण तू देखील काही विचार केला आहेस का? तुला काही स्पेशल करायची इच्छा आहे का? मीतने स्पेशल या शब्दावर जोर देत तिचं लाजणारं हसू पाहून खट्याळपणे विचारलं.
बघू, सध्या तरी काही नाहीये माझ्या डोक्यात, पण मी नक्की प्रयत्न करेन. माया त्याचा अर्थ समजून घेत हलकसं मान डोलावत म्हणाली. दोघंही हसले. त्या क्षणात त्यांच्या नात्याचा गोडवा अधिकच वाढला होता. आता त्यांच्या मनात गोव्याचा प्रवास आणि त्यांचं खास फोटोशूट होतं. ते एकमेकांच्या कुशीत विसावले आणि त्या सुंदर रात्री त्यांच्या भविष्याचा विचार करत झोपी गेले. पुढच्या दिवशी सोमवारचा नेहमीचा दिवस सुरू झाला. माया आणि मीत दोघंही आपापल्या ऑफिसच्या कामात व्यस्त होते. मायाचा दिवसही काहीसा वेगळ्या पद्धतीने सुरू झाला. आज तिची प्रिय मैत्रीण लीशा तिच्या सोबत होती आणि तिने मायाला तिच्या रेस्टॉरंटचं स्वप्न सत्यात उतरवण्याच्या तिच्या प्रवासात तिला मदत करण्यासाठी पुढाकार घेतला होता. दुपारपर्यंत लीशा आणि मायाने रेस्टॉरंटसाठी काही मार्केटिंग स्ट्रॅटेजीज आणि मार्केटिंग कॅम्पेनच्या कल्पना मांडल्या. एकंदरीत आत्तापर्यंतचा प्रोग्रेस, उरलेली कामं, लग्न या सगळ्याचा विचार करून त्यांनी कामाच्या आणि मार्केटिंग कॅम्पेनच्या टाईमलाईन्स ठरवून घेतल्या. त्या डिस्कशननंतर लीशाने मार्केटिंग कॅम्पेनसाठी लागणारं मटेरियल जमा करण्याचं काम तसेच डिझायनिंगवरही काम करण्याचं ठरलं. माया लीशाला मार्गदर्शन करत होती आणि दोघी एकत्र काम करताना खूप उत्सुक दिसत होत्या. दुपारच्या जेवणासाठी मीत, माया, लीशा आणि सुजय एकत्र जेवणासाठी बसले. सगळेच कामाच्या गडबडीतून थोडा विरंगुळा शोधत होते. काय मग लीशा, माया, रेस्टॉरंटचं काम कसं चाललंय? नाही म्हणजे काम करायला वेळ मिळतोय ना तुमच्या गप्पांमधून? मीतने गप्पांना सुरुवात करत विचारलं. मीत, रेस्टॉरंट सेटअपचं काम चांगलं चाललंय, पण अजून बरंच काम बाकी आहे. लीशा मला मार्केटिंग कॅम्पेनसाठी मदत करते. तिच्याकडे खूप चांगल्या कल्पना आहेत. मायाने हसत उत्तर दिलं.
हो, आम्ही रेस्टॉरंटच्या प्रमोशनसाठी एक अनोखा कॅम्पेन बनवतोय. सोशल मीडिया मार्केटिंगपासून ते लोकल ॲडव्हर्टायझिंगपर्यंत सगळ्याच गोष्टींचा विचार केलाय, लिशा ही उत्साहाने म्हणाली. अरे वा, पण सांगा ना, काय वेगळं करणार आहात? सुजयने डोळे मोठे करत विचारलं. हो लिशा, सांग ना त्यांना आपल्या आयडियाज. सुजयलाही कळू देत त्याच्या बायकोचं टॅलेंट, माया लिशाकडे पाहत म्हणाली. आज सुजय आणि लिशाची प्रेमळ थट्टा करण्याच्या चांगल्या संधीचा मायाने पुरेपूर उपयोग करायचं ठरवलंच होतं जणू. माझ्या टॅलेंटसाठी नवऱ्याकडून कौतुक मिळणार असेल तर या संधीचा मी नक्कीच फायदा करून घेणार. ऐसा मौका फिर कहाँ मिलेगा. लिशानेही मायाला मस्त प्रतिसाद दिला. यावर सगळे मनसोक्त हसले. पण ऑन सिरियस नोट, आमच्या रेस्टॉरंटसाठी एक विशिष्ट थीम तयार करतोय. सस्टेनेबल आणि हेल्दी फूड कन्सेप्टवर आधारित असणारं हे ठिकाण लोकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण करेल. आम्ही सोशल मीडियावर एक व्हायरल कॅम्पेन प्लान करतोय, जिथे ग्राहक त्यांच्या अनुभवाचे व्हिडिओ शेअर करतील, लिशाने पुढे सांगायला सुरुवात केली. वाह, छान वाटतीये ही कल्पना. पण तुम्हाला लोकल मार्केटमध्ये शिरकाव करायचा आहे तर काही ऑफलाईन इव्हेंट्स देखील प्लान केले तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल, मीतने विचारपूर्वक ऐकून उत्तर दिलं. हो, तुम्ही काही प्री लॉन्च इव्हेंट्स ठेवू शकता जिथे लोकांना आधीच अनुभव घेता येईल. इनफॅक्ट तुम्ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सना इन्व्हाइट करू शकता या इव्हेंटमध्ये, जे त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून या इव्हेंटला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकतील, सुजयनेही पाठिंबा देत म्हटलं. माया आणि लिशाने त्यांच्या या कल्पना लक्षात घेतल्या. Thank you Sujay आणि मीत, मस्त कल्पना दिल्यात तुम्ही. आम्ही नक्कीच या कल्पनांवर विचार करून कधी, कसं आणि काय करता येईल यावर काम करू. मायाने त्यांच्या सजेशन्सबद्दल त्यांचे आभार मानले.
Thank you काय माया, मी आणि सुजय नेहमीच तुमच्या सोबत आहोत या कामात. बाय the way, साईटचं काय? तिकडे प्रोग्रेस कसा सुरू आहे? मीतने पुढे विचारलं. आधी भूमिका होती तर साईटकडे तीच सगळं लक्ष द्यायची. म्हणजे तसं डिझाईन फायनल झालंय सगळं, त्यामुळे बराच मोठा भाग पूर्ण झालाय. पण एक्झिक्युशन पण पाहायला हवं ना. भूमिका बरी होत नाही तोवर तिकडेही लक्ष द्यायला हवंय. मी आज दुपारी साईटला जाणार आहे. काम चांगल्या गतीने सुरू आहे, पण मला स्वतः जाऊन सगळं तपासायचं आहे. मायाने उत्तर दिलं. मीत, तुला दुपारनंतर जास्ती काही महत्त्वाच्या मीटिंग्स नाहीत ना? मग तू पण मायासोबत जा. तुम्हाला एकत्र वेळ मिळेल आणि मायालाही मदत होईल. सुजयने लगेचच सुचवलं. मला चालेल, तुला चालेल का? मीतने मायाकडे पाहत विचारलं. अर्थात, पण मीत, तुला वेळ आहे का? माया हसत म्हणाली. तुझ्यासाठी वेळ नेहमीच असतो. मीतने गालातल्या गालात हसत उत्तर दिलं. त्याच्या या उत्तराने माया हलकीशी लाजली, पण मनातून ती खूप खुश होती. लीशा आणि सुजयने त्यांचं कौतुक करत हसून गप्पा मारायला सुरुवात केली आणि हळूहळू त्यांचा जेवणाचा वेळ मजेत संपला. जेवण संपताच सगळे टेबलवरून उठणार तेवढ्यात माया आणि मीतनी पाहिलं की सुजय आणि लीशा काहीतरी खाणाखुणा करत होते. सुजय आणि लीशानी वर पाहिलं तर मीत आणि माया गोंधळलेल्या नजरेने त्यांच्याकडे पाहत असलेलं त्यांच्या लक्षात आलं. एवढे गोंधळून नका जाऊ. एवढंच सांगायचं होतं तुम्हाला की साईटवरून तुम्हाला परस्पर घरी जायचं आहे. आजोबांनी ताकीद दिली आहे. तुम्हा दोघांना लवकर घरी पाठवायची मोठी जबाबदारी आहे आम्हा दोघांवर. लीशा सुरुवातीला अडखळली, पण नंतर तिने पटकन सांगून टाकलं. आजोबांच्या सक्त ऑर्डर्स होत्या, ज्या बरोबरच होत्या, पण मीत काय रिॲक्ट करेल हा विचार करून लीशा आणि सुजय दोघेही एकमेकांवर ही जबाबदारी ढकलत होते. लीशानी ज्या गडबडीत हे सांगितलं ते ऐकून मीत आणि माया दोघेही खळखळून हसले.
Don't वरी, आम्ही साईटवरून घरी जाऊ, मीतने लिशाला आश्वस्त केलं. दुपारच्या दुसऱ्या सत्रात मीत आणि माया साईटच्या भेटीसाठी निघाले, तर लिशा आपल्या कामात व्यस्त झाली. मीत आणि माया रेस्टॉरंट साईटला पोहोचले. दोघेही उत्सुक होते. माया नेहमीच साईटच्या प्रगतीकडे लक्ष देत होती, पण आज तिच्यासोबत मीत असल्यामुळे तिला जरा वेगळाच आत्मविश्वास वाटत होता. साईटवर पोहोचताच त्यांनी सुरुवातीला मुख्य प्रवेशद्वार आणि बाहेरच्या जागेची पाहणी केली. काम जोरात सुरू होतं, पण काही ठिकाणी थोड्या उणीवा जाणवत होत्या. मॅडम, सर, तुमचं स्वागत आहे. काम बऱ्यापैकी प्रगतिशील आहे, पण काही गोष्टींमध्ये अजून थोडा वेळ लागेल, साईट मॅनेजर त्यांचं स्वागत करत म्हणाला. मीतने शांतपणे आजूबाजूचं निरीक्षण केलं. चला, सगळं नीट पाहूया. काही बदल गरजेचे असतील तर आता सांगून टाकू, आजूबाजूला कटाक्ष टाकत मीत म्हणाला. त्याच्या आवाजात असलेल्या एका वेगळ्याच वजनाने संपूर्ण वातावरण गंभीर झालं. मायाचं आता साईटच्या कामाकडे नाही, तर मीत त्या सगळ्यांसोबत कशा प्रकारे संवाद साधतो याकडे होतं. साईट मॅनेजर पाठोपाठ मीत आणि माया आत गेले. आतल्या डिझाईनवर काम सुरू होतं. रेस्टॉरंटचा मुख्य हॉल भव्य दिसत होता. उंच छत, सुंदर झुंबर आणि उबदार रंगसंगती यामुळे जागेला एक शाही लुक येत होता. आजवर माया रेस्टॉरंटच्या प्रत्येक डिटेलमध्ये लक्ष घालत होती, पण आज मात्र तिचं लक्ष मीतकडे होतं. आत आल्यावर मीतने काही सेकंद प्रत्येक कोपऱ्याकडे बारकाईने पाहिलं. साईट मॅनेजर, या भागामध्ये प्रकाश जरा कमी वाटतोय. हॉलच्या लुकला आणखी उठाव देण्यासाठी आपण काही आधुनिक लाइटिंग सोल्युशन्स वापरू शकतो, मीत एका भागाकडे हात करत म्हणाला. मायाने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. तिला वाटलं नव्हतं की मीत इतक्या बारकाईने सगळं बघेल. साईट मॅनेजरने लगेच लिहून घेतलं.
ठीक आहे सर, मी यावर लगेच कामाला लागतो, साईट मॅनेजर म्हणाला. त्यानंतर ते पुढे जात रेस्टॉरंटच्या किचन एरियामध्ये गेले. तिथे काही उपकरणं आणि फर्निचर योग्य पद्धतीने मांडली नव्हती. मीतने पुन्हा त्याच्या व्यावसायिक दृष्टिकोनाने निरीक्षण केलं आणि मॅनेजरला सूचना दिल्या. किचनमध्ये कार्यक्षमता महत्त्वाची असते. मला अपेक्षा आहे की इथल्या उपकरणांची व्यवस्था अशी असेल की काम करताना शेफ आणि बाकी स्टाफला त्रास होणार नाही. माया पुन्हा एकदा प्रभावित झाली. तिला जाणवत होतं की मीत केवळ मोठा उद्योगपतीच नाही, तर तो प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी खोलवर विचार करणारा आहे. माया त्याचं कौतुक न करता राहू शकली नाही. मीत, तू किती लवकर आणि किती अचूक निर्णय घेतोस. मला वाटतं तुझ्यासोबत काम करणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. माया त्याच्याकडे कौतुकाने पाहत म्हणाली. तुझ्या रेस्टॉरंटचं स्वप्न आता माझंही स्वप्न आहे. आपण हे यशस्वी करू. मीतने हसत तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला. साईटवर फिरताना मीतने काही रंगसंगतींमध्ये बदल करण्याचाही सल्ला दिला. त्याच्या मते हलक्या रंगांच्या भिंतींवर काही ॲक्सेंट्स दिल्यास जागेला जास्त रुबाब येईल. माया हे ऐकून पुन्हा एकदा विचारात पडली. तिच्या मनात आलं, मीत खरोखरच एक हुशार आणि दूरदृष्टी असलेला माणूस आहे. माझं त्याच्याशी लग्न होतंय याचा खूप अभिमान वाटतो. साईटवरील काम पाहून दोघं एका ठिकाणी बसले. माया विचारमग्न होती. मीत, तुझ्या या सूचनांमुळे रेस्टॉरंटचा लुक नक्कीच जास्त आकर्षक होईल. मला कधी कधी वाटतं तुझ्याकडून अजून खूप काही शिकायचं आहे, माया म्हणाली. माया, आपण एकमेकांकडून शिकतोय हेच खरं यश आहे. तुझं स्वप्न पूर्ण करणं म्हणजे माझ्या आयुष्याला एक वेगळं समाधान मिळेल. मीतने तिच्या डोळ्यांकडे पाहत उत्तर दिलं.
मीत आणि माया व्ही I P dining एरियामध्ये पोहोचले होते. साईट मॅनेजर आणि बाकी स्टाफ त्यांच्या कामात व्यस्त झाले. व्ही I P dining एरियामध्ये आता मीत आणि माया दोघेच होते. त्या जागेच्या वैभवात माया हरवून गेली होती. तिने डोळ्यांनी त्या भव्यतेचं निरीक्षण करताना पावलं पुढे टाकली. तिचं लक्ष पूर्णपणे आजूबाजूच्या सजावटीकडे होतं. गालिचा खूपच गुळगुळीत आणि मऊ होता, पण माया त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत होती. तेवढ्यात तिच्या पायांचा तोल गेला. ती संतुलन साधायचा प्रयत्न करत होती, पण ती मागे झुकली आणि नंतर अचानक पुढे पडू लागली. त्या क्षणी मीतने वेगाने पुढे येत तिचा हात पकडला आणि तिला सावरण्याचा प्रयत्न केला. मात्र ती त्याच्या दिशेने झुकली आणि तिचं शरीर पूर्णतः त्याच्यावर आदळलं. मायाचं डोकं थेट मीतच्या खांद्यांजवळ टेकलं. तिच्या केसांचा गोडसर सुगंध त्याच्या नाकाजवळ येऊन थांबला. तिच्या गालाने त्याच्या मानेला सहज स्पर्श केला आणि त्या गालांच्या उष्णतेने त्याला गोंधळून टाकलं. मीतच्या छातीवर माया आदळली होती. तिचं मऊ आणि हलकं शरीर त्याच्या टणक छातीशी भिडलं. त्याच्या श्वासोच्छ्वासाने तिला जाणवलं की तो देखील त्या अचानक घडलेल्या घटनेमुळे थोडा भांबावलेला होता. मायाचा डावा हात मीतच्या खांद्यांवर होता, तर उजवा हात त्याच्या कमरेला स्पर्श करत होता. तिच्या पाठीला त्याच्या हातांचा आधार जाणवत होता आणि त्याने तिला घट्ट पकडलं होतं. जणू काही ती पुन्हा कोसळणार नाही याची तो खात्री करत होता. त्याचवेळी तिच्या छातीचा हळूवार स्पर्श त्याच्या छातीला झाला. त्या क्षणाला दोघांच्याही श्वासांचा वेग वाढला. मायाला जाणवलं की त्याच्या शरीराच्या उष्णतेने तिचं मन शांत होण्याऐवजी अजूनच गोंधळून गेलं होतं. ती पटकन दूर होण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या पायांचं संतुलन अजूनही बिघडलेला होता.
सावकाश माया, काही झालं तरी मी तुला खाली पडू देणार नाही याची खात्री बाळग, मीत तिला हलकसं धरत म्हणाला. त्याचा स्वर नरम आणि काळजीवाहू होता, ज्याने माया हलकीशी लाजली. मायाने त्याच्याकडे बघितलं आणि तिच्या नजरेत लाज आणि कृतज्ञतेचा संमिश्र भाव दिसला. सॉरी मीत, मी खूप असावधान होते. धन्यवाद, तू पकडलंस, नाहीतर, माया म्हणाली. ती वाक्य पूर्ण करू शकली नाही, कारण ती अजूनही त्या क्षणाच्या आठवणीत अडकलेली होती. मीतने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात हलकीशी मृदुता आणि आकर्षण होतं. काळजी करू नकोस, पण पुढच्या वेळी गालिच्यावर चालताना थोडं लक्ष दे. बघायला खूप गोष्टी आहेत, पण त्याचं भान ठेवायला लागतं, मीत हसत म्हणाला. त्याच्या शब्दांनी तिला थोडं हलकं वाटलं. मी लक्ष ठेवीन, पण तुझ्या सहवासामुळेच मी अशी हरवलेली असते. कधी कधी स्वतःवर नियंत्रण राहत नाही. ती बोलता बोलता लाजली आणि तिची नजर खाली झुकली. मीतने हसत तिच्याकडे पाहिलं. तो तिच्या मनातील भावना ओळखू शकत होता, पण त्याला ती लाजलेली माया पाहण्यात एक वेगळंच समाधान मिळालं. क्षणभर तिथे दोघंही स्तब्ध होते. दोघांच्याही मनात त्या जवळीकीने एक गोडसा गोंधळ निर्माण केला होता. माया तिच्या केसांवरून हात फिरवत जागा नीट पाहायला लागली, तर मीत तिच्याकडे पाहत तिच्या हरवलेल्या मनावर हसत होता. दोघंही आता थोडेसे दूर झाले, पण त्या घटनेमुळे दोघांमध्ये एक अव्यक्त ओढ निर्माण झाली होती. त्यांच्या स्पर्शाचा प्रभाव अजूनही त्यांच्या मनावर रेंगाळत होता. त्या जवळिकीचा परिणाम त्यांच्या दोघांनाही जाणवला होता, पण पुढे आणखी काही बोलणं दोघांनाही कठीण होतं. त्या व्ही आय पी एरियामध्ये असलेल्या शांततेत त्यांच्या मनातील गोंधळ मात्र खूप काही बोलत होता.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.